नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मेष राशीचे एप्रिल महिन्याचे मासिक राशी भविष्य. हा एप्रिल महिना तुमच्यासाठी कोणकोणते परिणाम घेऊन आलेला आहे तर प्रथम आपण हे पाहूयात. तर चला, पण मला हे सर्व शेअर करायच्या अगोदर तुम्हाला एक सांगायचं आहे आणि ते म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ ऐकता, तुम्ही माझी माहिती ऐकता आहात, परंतु तुम्ही मला लाईक जेवढं पाहिजे तेवढं करत नाही आहात किंवा तुम्हाला काही कमेंट्स करायचे असतील तर ते पण तुम्ही करत नाही आहात. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवडले, मी देणारी तुम्हाला माहिती कशी आवडली का नाही, काय त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत का ते पण तुम्ही माझ्यासोबत शेअर करत नाही आहात आणि विशेष म्हणजे तुम्ही सबस्क्राईब पण करत नाही आहात. मग त्यामुळे तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि अजून तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल किंवा तुमच्या राशीबद्दल अजून नवीन माहिती ऐकायला मिळू शकेल किंवा तुम्हाला अजून काही पाहिजे असेल जे मी आत्तापर्यंत सांगितलेलं नाही आहे तर ते पण तुम्ही मला विचारू शकता. मी पर्सनली ते पण तुम्हाला पुरवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर आता आपण पाहूयात मेष राशीसाठी हा एप्रिल महिना काय फळे घेऊन आलेला आहे. तर प्रथम मी तुम्हाला सांगते, एप्रिल महिना म्हणजेच आता पाडवा झालेला आहे, तर एप्रिल महिन्यासोबतच नवीन वर्ष म्हणजे मराठी कॅलेंडरप्रमाणे आपलं नवीन वर्ष चैत्र महिना सुरू झालेला आहे आणि त्यामुळे मी तर प्रथम तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या आपल्या हिंदू कॅलेंडरप्रमाणे सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. हे वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येऊ दे ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. आणि सोबतच ह्या नवीन वर्षामध्ये आपल्याला खूप वेगवेगळे असे धमाके पाहायला मिळणार आहेत, बरेच बदल होणार आहेत. मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये राहू बदल होणार आहे, केतू बदल होणार आहे, गुरु बदल होणार आहे, म्हणजे गुरुचं राशी बदल होणार आहेत हे सर्व. मग हे सर्व गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या प्रत्येकांच्या कुंडलीवर, आपल्या आयुष्यावर, जीवनावर कोणकोणते प्रभाव घेऊन येतील तर ते पण आपण पाहणार आहोत. मग त्याच्यासाठी तुम्हाला मला अगोदर सबस्क्राईब करायला हवे आहे, तरच तुम्हाला मी नवीन नवीन माहिती पुरवण्याचा प्रयत्न करीन. तर बघा, म्हटल्याप्रमाणे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, सोबतच नवीन मेष राशीसाठी एक नवीन धमाका पण झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तो म्हणजे कसा, तर 29 मार्च 2025ला शनिदेवाने किंवा आपण शनी महाराज म्हणू शकतो किंवा शनी हा ग्रह आहे, त्यांनी कुंभेमधून मीनेमध्ये राशी बदल केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल याचं काय, यामुळे काय होतं किंवा याच्यामुळे एवढं काय फरक पडणार आहे, तर ऐका, गेली 2.5 वर्षे शनी हा कुंभ राशीमध्ये होता, म्हणजे कुंभ राशीला दुसऱ्या चरणाची साडेसाती चालू होती. मग त्यांनी आता राशी बदल करून मीन राशीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच मेष राशीला पहिलं चरण साडेसातीचं सुरू झालेलं आहे. लक्षात येतंय का? आता मेष राशीची साडेसाती सुरू झालेली आहे, जी आपण शनीची 7.5 वर्षाची साडेसाती म्हणतो ती सुरू झालेली आहे तुमच्यासाठी. म्हणजे त्याच्यामध्ये पण चरण असतात, पहिलं चरण, दुसरं चरण, तिसरं चरण. मग त्यामध्ये जे दुसरं चरण असते ते थोडंसं खूप त्रासदायक असू शकतं, हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. आत्ता जस्ट तुम्हाला पहिलं चरण सुरू आहे, पण याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर काही सावधानता बाळगावी लागणार आहे. भिवून जायचं कारण नाही आहे. मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करील. तुम्ही त्याप्रमाणे जर प्रयत्न केले तर तुम्हाला एवढा त्रास होणार नाही किंवा भिण्याचं पण असं काही कारण नाही, कारण शनी हा कर्मफळदाता आहे. तो आला आहे किंवा तो राक्षस आहे ना आपल्याला असं त्रास देईल असं पण नाही आहे. आपल्या कर्माप्रमाणे तो फळ देतो, तो न्यायदेवता आहे तो. मग त्यामुळे तुम्ही तुमचे कर्म जर चांगले ठेवले, तुम्ही चांगले सत्कर्म केले किंवा मनातून पण आपण सत्कर्म केले तर आपल्याला कोणत्याच वाईट परिणामाचा सामना करावा लागणार नाही. दान करा, धर्म करा, ह्या सर्व गोष्टी तुम्ही पाळायला हव्या आहात. आता इथून पुढे तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. तर आता पाहूयात आपण ह्या शनीच्या राशी बदलामुळे आपल्यावर आता काय परिणाम येऊ शकतील किंवा हा पहिला महिना आपल्याला कसा जाऊ शकतो, तर हे आता आपण पाहूयात. बघा, तब्बल 30 वर्षानंतर शनीची साडेसाती तुम्हाला आलेली आहे. बरोबर आहे. शनी हा 9 ग्रहांपैकी सगळ्यात सावकाश किंवा स्लो ग्रह आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे कसं तर बघा, त्याला एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी 30 वर्षे लागतात. म्हणजे आता तो मेष राशीमध्ये आहे, पुन्हा त्याला वापस मेष राशीत येण्यासाठी 30 वर्षाचा अवधी आहे. तर मग ही आता तुम्हाला साडेसाती सुरू झालेली आहे. तब्बल 30 वर्षांनी शनीची साडेसाती तुम्हाला आलेली आहे. याच्या अगोदर तुम्हाला आलेली होती. त्या काळात तुम्ही काय काय अनुभवलं असेल ते तुम्ही तुमचा विचार करू शकता. मग त्याप्रमाणे तुम्हाला कसं पुढं जायचं आहे, काय करायचं आहे हे तुम्ही ठरवू शकता. किंवा ज्यांना पहिलीच साडेसाती आहे, जे छोटे आहेत त्यांनी पण खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे. मी सांगेन तुम्हाला, त्याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे की तो फक्त शनीची साडेसाती यावर असणार आहे. तर तो तुम्ही नक्कीच पाहू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्हाला उपयोगाच्या गोष्टी असतील त्या तुम्ही नक्कीच अवलंबू शकतात. तर बघा, साडेसातीचं पहिलं चरण तुमच्या राशीला लागलेलं आहे, म्हणजेच मेष राशीला पहिलं चरण सुरू झालेलं आहे. मग त्यामध्ये तुम्ही विशेष करून तुमच्या क्रोधाची खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे. माहिती आहे, मेष रास आहे, तुमचा स्वामी मंगळ आहे आणि तुम्ही नेहमी क्रोधलेले असता. म्हणजे ठीक आहे, तुम्हाला नुसती कोणीतरी एक टुचकी मारली की चला झाले, घोड्यावर सवार, आपण तलवार घेऊन चालले लढायला, अशी तुमची रास आहे. तर मग हे तुम्हाला कुठंतरी थांबायला लागणार आहे, कारण शनी जर आपल्या म्हणजे शनीचं आता आपल्यावर दृष्टी आहे किंवा आता आपली साडेसाती सुरू झालेली आहे, तर तो नेहमी आपल्याला काही ना काही प्रॉब्लेम्समध्ये टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, भरपूर अडचणींमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहे. मग क्रोध म्हणले की अडचणी आल्या, तुमचं नुकसान आलं, तर ह्या गोष्टी तो चाच पडून पाहत असतो. कोण तर शनी. मग तुम्हाला ही गोष्ट कटाक्षाने टाळावी लागणार आहे आणि ती म्हणजे तुमचं क्रोध. ओके, तर तुमच्या क्रोधाची तुम्ही कसं स्टॉप करतात, तुमच्या क्रोधाला तुम्ही कसं आवर घालतात हे तुमच्यावर आहे. पुन्हा स्वास्थ्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. सध्या ऊन पण खूप तापलेलं आहे, उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे उष्णतेचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. तर वारंवार थोडंसं पाणी पीत जा, थोडंसं एनर्जी ड्रिंक पीत जा, फळं खात जा. तर ही गोष्ट खूपच काळजी घेण्यासारखी आहे, ती म्हणजे तुमचं स्वास्थ्य. पुन्हा अंगदुखीचा पण त्रास होऊ शकतो. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला हे काही त्रासाचा अनुभव होऊ शकतो, अंगदुखी आणि उष्णतेचा त्रास. ओके, आता बघा, विद्यार्थ्यांसाठी तर हा महिना किंवा हा महिन्याची सुरुवात खूपच परिश्रमाने भरलेली आहे. महिन्याचा शेवट तुमच्यासाठी चांगला असू शकेल, परंतु महिन्याची सुरुवात ही खूप म्हणजे खूप कष्टाची असणार आहे. तुम्हाला खूप कष्ट करावे लागणार आहेत, तर याच्यासाठी तुम्ही तयार राहा. तुमचं ध्येय काय आहे याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा. महिलांना हा महिना खूपच छान जाणार आहे. तुम्ही कुठेतरी फिरायला जाण्याचे प्लॅन कराल, मैत्रिणींसोबत किंवा घरच्यांसोबत एखाद्या फॅमिली ट्रिप तुम्ही काढण्याची शक्यता आहे. मग त्यामुळे पण तुम्हाला थोडंसं चेंज मिळेल. मग हे काही जर संधी आली तर नक्कीच त्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. आता कौटुंबिकदृष्ट्या पहा, थोडंसं विचार करण्यासारखा हा महिना आहे. थोडं तुम्हाला चढ उताराचा सामना करावा लागेल, कारण आता बरोबर आहे पहिलं चरण सुरू आहे साडेसातीचं, मग तो तुम्हाला पावलोपावली प्रत्येक पायरीवर प्रत्येक क्षणी शनी हा तुमची परीक्षा घेणार आहात. तुम्ही कसं त्या परीक्षेला तोंड देतात ते तुमच्यावर आहे, कसं त्या संकटांचा सामना करतात हे तुमच्यावर आहे. कुटुंबामध्ये काही लोकांशी किंवा कुटुंबातील काही व्यक्तींशी किंवा भावंडांमध्ये काही मतभेद होण्याची शक्यता आहे. मग तुम्ही काय करा, तिथे क्रोध करू नका. ते कशामुळे उत्पन्न झालं आहे याचा विचार करा. मध्य किंवा स्वतः मध्यस्थाची भूमिका स्वतः जाऊन बोला, वाद वाढवू नका. माझ्या मते तुम्हाला चांगला सल्ला आहे की कोणताही वाद जरी झाला तर तो वाढवू नका. त्या वादावर किंवा त्या प्रॉब्लेमवर तुम्ही कसं डील करता हे तुमच्यावर आहे. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. अजून एक वाईट गोष्ट घडू शकेल की ह्या महिन्यामध्ये घरातील कोणा कुटुंबातील व्यक्तीकडून तुम्हाला एखादी वाईट बातमी कळू शकते. मग ती वाईट बातमी व्यवसायाच्या संदर्भात असू दे, नुकसानीच्या संदर्भात असू दे, फॅमिली मॅटर असू दे, कोणतीही असू दे, पण एखादी जी तुम्हाला आवडणार नाही अशी बातमी कळण्याची पण शक्यता आहे. मग त्याच्यासाठी थोडंसं मेंटली प्रिपेअर राहण्याची तुम्हाला गरज आहे. एखादं नवीन काम करण्याचा तुम्ही विचार करत आहात तर नक्कीच करू शकता, कारण बघा शनी हा खूप कष्ट परिश्रम करणाऱ्यांसोबत असतो. जास्त करून बघा जे कोणी काम करणारे जे व्यक्ती असतात त्यांच्यासोबत शनी हा नेहमी असतो, कारण त्याला आळसाने किंवा बसल्या ठिकाणी एखाद्या जी गोष्ट पाहिजे म्हणून आपण वाट बघत बसलो तर अशांसोबत शनी हा कधीही जात नाही किंवा शनी त्यांना कधीही ती गोष्ट मिळवू देत नाही. मग तुम्ही जेवढं कष्ट कराल, जेवढं परिश्रम कराल तर त्यामध्ये तुम्हाला यश जास्त मिळण्याची शक्यता आहे. नवीन काम कराल, मग त्यामुळे तुम्ही त्यासाठी कष्ट कराल, परिश्रम कराल, मग नक्कीच तुम्ही विचार करत आहात तर करू शकता, त्याच्यामध्ये यश तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. करिअरच्या दृष्टीने जर पाहिलं तर खूपच चांगला हा महिना आहे. तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या संध्या मिळतील. मी म्हटल्याप्रमाणे बघा पदोपदी तुम्हाला तो परीक्षा घेणार आहे, मग तुम्हाला नवनवीन संध्या तो उपलब्ध करून देईल बरं का. असं नाही की तो नेहमी त्रास देतो, संकट देतो, प्रॉब्लेम्स क्रिएट करतो, असं काहीही नाही. तुम्हाला संधी पण देतो तो स्वतःला सिद्ध करण्याची, किंवा तुमच्यामध्ये जर आहे ती ॲबिलिटी तर ते कसं यूज करता तुम्ही, तर हे सुद्धा तो पाहत असतो. मग नक्कीच तुम्हाला एक सुरुवातीलाच स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी काही संधी मिळतील, मग त्याचा तुम्ही नक्कीच लाभ करून घ्या, स्वतःला सिद्ध करून दाखवा.
नोकरीच्या ठिकाणी पण काही बदल होतील, मग त्याचा सामना तुम्हाला करावा लागू शकेल. म्हणजे अर्थातच ते बदल आता तुमच्या आवडीचे असतील किंवा नसतीलही, पण त्याच्यासोबत ॲडजस्टमेंट तर तुम्हाला करावीच लागणार आहे. व्यवसायामध्ये जर पाहिलं तर आपल्याला पाहिजे तसे आर्थिक लाभ मिळणार आहेत, कारण व्यवसाय म्हटले की तुम्ही कष्ट करणार, परिश्रम करणार, मग त्यामुळे तुम्हाला तिथेही आर्थिक लाभ मनासारखे मिळणार आहेत. एखाद्या वेळेस तुम्ही तुमचा व्यवसाय विस्तार करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच करू शकता, कारण इथेही तुम्हाला भरपूर मनासारखे परिणाम पाहायला मिळतील. तुम्हाला काही आवश्यकतेनुसार बदल जर करायचे असेल तर नक्कीच करू शकता तुमच्या व्यवसायामध्ये, कारण मनाप्रमाणे नक्कीच परिणाम मिळणार आहेत. सोबतच अचानकपणे ह्या महिन्यामध्ये खर्च वाढण्याची शक्यता आहे. का कोणास ठाऊक अचानकपणे जे अनप्लॅन्ड होते ते खर्च वाढतील, मग त्यामुळे तुमच्यावर आर्थिक ताण निर्माण होईल. आर्थिक ताण निर्माण झाले की मानसिक ताण पण वाढेल, मग ह्या सगळ्याचा त्रास तुमच्या शरीरावर पण होऊ शकतो. मग थोडंसं जिथे गरज आहे तिथेच खर्च करा. हां, भौतिक खर्च म्हणा किंवा फालतू गोष्टींवर खर्च, चैनीच्या वस्तूंवर खर्च करायचा असेल तर शक्यतो टाळा, कारण ह्या गोष्टी पण खूप त्रासदायक घडू शकतात. आता तुम्ही खर्च कराल पण नंतर तुम्हालाच हे सगळं निस्तारावं लागणार आहे, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही ह्या महिन्यामध्ये अजिबात तुम्हाला वेळ मिळणार नाही स्वतःसाठी म्हणा किंवा फॅमिलीसाठी म्हणा किंवा तुमच्या जोडीदारासाठी, कारण तुम्ही एवढे व्यस्त असणार आहात आणि व्यस्त असणाऱ्यांसोबत शनी हा नेहमी असतो. व्यस्त म्हणजे उगाच व्यस्त नाही, तर कष्ट म्हणा, परिश्रम म्हणा, काम म्हणा, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला इतकं झोकून घ्याल की तुम्हाला कोणासोबत पण टाईम मिळणार नाही व्यतीत करण्यासाठी. मग त्यामुळे तुमचा जोडीदार पण तुमच्यावर नाराज होण्याची शक्यता आहे. मग आता तुम्ही त्याच्यासोबत कसं डील करता किंवा त्या गोष्टी तुम्ही कसं मॅनेज करता हे तुमच्यावर आहे. जर थोडंसं टाईम काढून तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत थोडंसं वेळ पण घालवण्याची शक्यता दिसत आहे. जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे तर त्यांच्यासाठी थोडंसं एक अडचणीचा काळ आहे, कारण तुम्ही ना थोडेसे ह्या महिन्यामध्ये तुमच्या पार्टनरबद्दल ना अधिक पझेसिव्ह राहाल. पझेसिव्ह म्हणजे खूपच एक असुरक्षितता तुम्हाला एक तुमच्या मनामध्ये निर्माण होईल तुमच्या पार्टनर संदर्भात. मग हे का झालं आहे, कशामुळे झालं आहे, हे तुमचं तुम्ही विचार करा, कारण ह्या गोष्टीमुळे तुमच्या रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात किंवा तुमचं रिलेशनशिप पण संपण्याची शक्यता आहे. मग हे जर तुम्हाला नको असेल तर अविश्वास दाखवू नका. विश्वासाने ट्रस्ट खूप महत्त्वाचा आहे आणि एखादा जर व्यक्ती येऊन तुम्हाला काहीतरी सांगितलं असेल, तिसऱ्या व्यक्तीवर विश्वास अजिबात ठेवू नका. तर इथे पण तुमच्या रिलेशनची परीक्षा घेतली जाणार आहे. पावलोपावली तुम्हाला तुमचं नातं कसं टिकवून ठेवावं हे तुमच्यावर आहे, तर ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. जे कोणी विवाह इच्छुक आहे तर त्यांच्यासाठी हा महिना थोडंसं थांबावं लागेल असं म्हणायला हरकत नाही. प्रयत्न करत आहात, ठीक आहे, प्रयत्न चालू ठेवा, परंतु मनासारखे परिणाम मिळतील का नाही मला माहीत नाही, कारण जरी तुम्हाला एखादी गोष्ट आवडली तर त्याच्यामध्ये भरपूर अडचणी येऊ शकतात, हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. म्हणजे एखादं जर स्थळ तुम्हाला आवडलेलं आहे तर मग त्यांच्याबद्दल किंवा तुमच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर त्या गोष्टी म्हणा किंवा ते वेगवेगळ्या मॅटरमध्ये काही प्रॉब्लेम्स येण्याची शक्यता आहे. मग असं काही असेल तर थोडा वेळ काळ जाऊ द्यावा आणि जेव्हा जेव्हा चांगला काळ येईल तेव्हा थोडंसं पुढे सरकावं असं मला वाटतं. तर ही पण गोष्ट खूप महत्त्वाची आहे वैवाहिक म्हणजे विवाह इच्छुकांसाठी. आत्ता सध्या तरी प्रयत्न करत राहा. ह्या महिन्यामध्ये एक वेगळंच बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडू शकेल असं मी म्हणते. म्हणजेच बघा तर आयुष्य, तुम्ही तुमचं आयुष्य किंवा जीवन किंवा एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुम्ही बदलाल. एखाद्या गोष्टीला तुम्ही वेगळ्या दृष्टीने पाहाल किंवा तुमच्या आयुष्याला तुम्ही वेगळ्या दृष्टीने पाहाल. ह्या महिन्यामध्ये ही एक खूपच महत्त्वाची गोष्ट तुमच्यामध्ये घडणार आहे आणि त्याचा तुम्हाला नक्कीच पुढच्या भविष्यामध्ये किंवा पुढच्या आयुष्यामध्ये फायदा होणार आहे. तर असं काही झालं तर थोडंसं विचार करा आणि ह्या गोष्टीचं कुठे, कसं आणि केव्हा तुम्ही यूज करू शकतात ही गोष्ट तुमच्यावर आहे. सोबतच तुम्हाला म्हटल्याप्रमाणे शनी महाराज किंवा शनिदेव हे तुमची पावलोपावली वेळोवेळी परीक्षा घेणार आहे. तर तुम्ही त्याच्यासाठी स्वतःला कसं सिद्ध करतात हे तुमच्यावर आहे. क्रोध टाळा, थोडंसं शांत राहण्याचा प्रयत्न करा. आता मी तुम्हाला शनीची साडेसातीचे पहिले चरण सुरू झालेले आहे हे सांगितले आहे. मग त्याचा त्रास कमी जर होण्याची तुमची इच्छा असेल किंवा कमी व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर मी त्याच्यासाठी एक उपासना सांगते. तुम्ही काय करा, तुम्हाला जमत असेल किंवा तुमच्या जर गावामध्ये तुम्ही जिथे राहता तिथे जर आसपास कुठे जर शनीचे मंदिर असेल तर तिथे तुम्ही दर शनिवारी जा आणि जे काही दान करायचे असेल, काळे तीळ म्हणा किंवा काळे उडीद म्हणा किंवा तेल म्हणा किंवा ते मीठ म्हणा, हे सर्व काही तुम्ही शनिदेवाला अर्पण करू शकतात. सोबतच तिथेच हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे पण तुम्ही जा आणि हनुमानाची उपासना करा. जमत असेल तर हनुमान चालीसा वाचण्याचा प्रयत्न करा आणि ते ह्या सगळ्या गोष्टींमुळे जर तुम्हाला काही निगेटिव्ह जरी परिणाम मिळणार असेल तर ते पण काही प्रमाणात कमी होतील. आणि विशेष करून तुम्ही ओम नमः शिवायचा जप मात्र दररोज करण्याचा प्रयत्न करा. दररोज तुम्ही 108 वेळा तरी ओम नमः शिवायचा जप करा आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला नक्कीच थोडा का होईना फायदा होणार आहे. ह्या महिन्यासाठी तुम्हाला लकी कलर म्हणा किंवा तुमचं भाग्य रंग हा तुमच्यासाठी लाल किंवा केशरी असणार आहे आणि भाग्य अंक किंवा लकी हा 1 असणार आहे. तर एकंदरीत जर पाहिलं आपण तर हा मेष राशीसाठीचा हा एप्रिल महिना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव घेऊन येणारा आहे असं म्हणायला हरकत नाही. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा आणि आज मी दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लगेचच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज कमेंट करा, काहीतरी सांगा की तुम्हाला आवडला आहे का नाही आहे आणि अजून तुम्हाला कोणती माहिती पाहिजे आहे ते पण तुम्ही मला विचारू शकता, कमेंट करू शकता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे हे व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे इतरांना पण ह्या माहितीचा नक्कीच लाभ मिळेल. तर धन्यवाद.